श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघता बघता गणपती बाप्पांची जाण्याची वेळ झाली. आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा उद्या आपल्याला निरोप देत आहे. आपण ह्या दिवसालाच अनंत चतुर्दशी असं म्हणत असतो. मग जाता जाताना देखील आपल्या या बाप्पांना आपण खुश कसं करायचं, त्यासाठी आपण काही करू शकतो का? तर हो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला ते उपाय सांगणार आहे ज्याने आपले बाप्पा नक्कीच खुश होतील आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जातील. यासोबतच अनंत चतुर्दशीला फक्त बाप्पांचीच सेवा नाही, तर आपण भगवान विष्णूंची देखील एक प्रभावी सेवा करायची आहे, ज्याचा आपल्याला फायदा होत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये की अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आहे आणि कोणते उपाय करायचे आहेत ज्याचा आपल्या आयुष्यावरती सकारात्मक परिणाम होईल. अनंत चतुर्दशीला गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. यासोबतच आपण गणेशासोबत दुर्वा, शिव, भगवान विष्णू आणि बृहस्पती यांची विशेष पूजा करू शकतो. या दिवशी पूजेशिवाय गरजू लोकांना आपण दान दे केलं तरी देखील चालतं. अनंत चतुर्दशीच्या गणेश पूजनाच्या वेळी घरामधील स्वच्छ भांड्यामध्ये या मूर्तीचं विसर्जन करता येतं. पूजेत गणेशाच्या मंत्राचा तुम्ही आवर्जून जप करा. किमान एकशे आठ वेळा जप केल्यानंतर गणपतीसमोर शुद्ध तुपाचा तुपाचा दिवा लावा. पूजा केल्यानंतर एकवीस दुर्वा अर्पण करा आणि देवासमोर बसून मंत्राचा जप करा. यासोबतच भगवान गणेशाचे विशेष मंत्र आहेत. ओम मोदाय नमः, ओम प्रमोदाय नमः, ओम सुमुखाय नमः, ओम दुर्मुखाय नमः, ओम अविघ्नाय नमः, ओम विघ्नकर्ते नमः. हे मंत्र देखील तुम्ही गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या अगोदर करू शकता. अनंत चतुर्दशीला गरीब व्यक्तीला अन्नदान आवर्जून करा. गरजू लोकांना पैसे, धान्य, बूट, चप्पल आणि कपडे हे दान केले पाहिजेत. शास्त्रामध्ये असं लिहिलं आहे की कलौ चंडी विनायकौ, अर्थात कलियुगामध्ये गणेश आणि देवी चंडी लवकर प्रसन्न होतात. त्यांची पूजा केल्यानं भक्तांच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत असतात. म्हणूनच अनंत चतुर्दशीला गणेशासोबत दुर्गा देवीची पूजा देखील केली जाते आणि ओम एम क्लेम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप केला जातो. अनंत चतुर्दशीला महालक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा करा. देवी देवतांच्या मूर्तींना अभिषेक करा. अभिषेकासाठी पंचामृत, दूध आणि पाणी वापरा. जल अर्पण केल्यानंतर सुंदर वस्त्र अर्पण करा. चंदनानं तिलक लावा. देवीला कुंकुम अर्पण करा. हार आणि फुलांनी सजवा. तुळशीच्या पानांसह मिठाईचा नैवेद्य दाखवा. धूप आणि दिवा लावा. आरती करा आणि प्रसाद वाटून स्वतः देखील त्याचं ग्रहण करा. यासोबतच तुम्ही आणखी एक गोष्ट करू शकता, ते म्हणजे शिवलिंगाला अभिषेक.
या दिवशी तुम्ही तांब्याच्या भांड्यामधून शिवलिंगाला जल अर्पण केलं पाहिजे. चांदीच्या भांड्यामधून दूध अर्पण करा. बिल्वाची पाने, धोत्रा, हार, फुले इत्यादी शुभ वस्तू अर्पण करून मिठाई अर्पण करा. अगरबत्ती पेटवून आरती करा. गुरुवार आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही गुरुग्रहाची म्हणजे देव गुरु बृहस्पतीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासाठी तुम्हाला शिवलिंगाच्या रूपामध्ये बृहस्पतीची पूजा करायची असते. म्हणून तुम्ही शिवलिंगावरती चंदनाचा लेप लावा, पिवळी फुलं अर्पण करा आणि बेसनाचे लाडू अर्पण करा. गरजू लोकांना तुम्ही हरभरा डाळीचं दान अवश्य करा. बाप्पांच्या विसर्जनाच्या पूर्वी जर तुम्ही चार नारळ एकत्र करून करून त्यांचा हार तयार करून तो जर अर्पण केला तर तुमची बिघडलेली सर्व कामे सुरळीत होण्यासाठी मदत होत असते. यासोबतच तुम्ही या दिवशी कच्च्या रेशमी धाग्याच्या सात गां गाठी बांधा आणि त्यानंतर जय गणेश कटो कलेश मंत्राचा जप करून तो धागा तुमच्या जवळ ठेवा. ज्यावेळी तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी जाल त्यावेळी तुम्ही हे तुमच्यासोबत ठेवलं तर तुमचे तुम्हाला अपेक्षित यश हे नक्की मिळत असते. यासोबतच आपण गण अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवशी अनंत धागा चौदा गाठी असलेला देखील बांधायचा आहे. पुरुषांनी त्यांच्या उजव्या हातामध्ये बांधून तर स्त्रियांनी त्यांच्या डाव्या हातामध्ये हा अनंत धागा याच्या दिवशी बांधायचा आहे आणि त्याचं जे सोडायचं आहे ते तुम्हाला चौदाव्या दिवशी हे धागा आपल्या हातामधून काढायचा आहे आणि चौदाव्या दिवशी तो धागा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. अनंत चतुर्दशीला विसर्जनापूर्वी भगवान श्री गणेशाला एकवीस गुळाच्या गोळ्या तयार करून दुर्वांसोबत अर्पण केल्यास तुम्हाला आरोग्यासाठी संबंधित सर्व समस्या ह्या दूर होत असतात. यासोबतच मुलाचं लग्न जमण्यामध्ये जर अडचण येत असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला श्री गणेशाला पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ह्यानंतर आपण जाणून घेऊया की तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, ते तुम्ही कशा पद्धतीनं करायचं आहे ते. शरपरंजी असताना भीष्माचार्यांना युधिष्ठिरानं विचारले की सर्व जगामध्ये एकच देव आहे, तो कोणता? कोणत्या देवाची भक्ती केली तर मनुष्याचं कल्याण होईल? सर्व धर्मामध्ये श्रेष्ठ धर्म कोणता आणि कोणत्या दैवताचा जप केला तर मनुष्य जन्म मरणाच्या फेऱ्यामधून आणि संसार बंधनामधून मुक्त होतो? त्यावरती भीष्माचार्यांनी सांगितलं की भगवान पुरुषोत्तमाचं सहस्त्रनाम निरंतर घेतलं तर मनुष्य हर तऱ्हेच्या दुःखावरती मात करू शकतो. हे स्तोत्र म्हणत असताना सर्वांनाच ते हितकारी आहे. प्राणीमात्रांची कीर्ती वाढवतं, मनशांती देतं. त्याचं नित्यपारायण करणाऱ्या मनुष्यानं सर्व क्षेत्रामध्ये यश मिळत असतं. तिथपासूनच सर्वजण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करण्यासाठी प्रभावित होत असतात. श्री विष्णू सहस्त्रनाम म्हणजे भगवान श्री विष्णूंच्या एक हजार नावांचं स्तोत्र आहे. वैष्णव संप्रदायामधलं हे स्तोत्र एक महत्त्वाचं स्तोत्र असून विष्णुपूजनाला अभिषेक करत असताना हे म्हटलं जातं. सत्यनारायण पूजेच्या वेळी देखील या स्तोत्राचं पठण घालूनच अभिषेक केला जातो.
यासोबतच श्री शंकराचेही नावे आपल्याला या विष्णू सहस्त्रनाम मंत्रामध्ये दिसत असतात. शिवा आणि श्री विष्णू या देवतांचं ऐक्य दाखवण्यासाठी अशी नावं आलेली आहेत. त्यामुळं तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे आवर्जून करा, कारण विष्णू सहस्त्रनाम के पठण जर केलं तर तुम्हाला अनन्यसाधारण असे लाभ होत असतात. ज्यांना सवय आहे त्यांचं हे स्तोत्र सुमारे पंधरा मिनिटातच पूर्ण होतं. त्यामुळे हे स्तोत्र म्हणणं जास्त अवघड असे नाही, किंवा जर तुम्हाला ते म्हणण्यात अडचण येत असेल तर तुम्ही ते श्रवण करून देखील अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची सेवा करू शकता. त्यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुम्हाला या विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण या ग्रंथाच्या प्रास्ताविकामध्ये जो श्लोक आलेला आहे त्यामध्ये म्हणले आहे की महापुरुष श्री विष्णू देवतेची जी नावे ऋषींनी गायली ती मला ऐश्वर प्राप्ती म्हणून मी कथन करीत आहे. महर्षी व्यास यांनी सांगितले आहे की जो विष्णू सहस्त्रनामाचं पठण आणि श्रवण करतो त्याचं काहीच अशुभ होत नाही, त्याला आत्मसुख, लक्ष्मी, धैर्य प्राप्त होऊन सर्वत्र विजय होत असतो. याचं पठण केल्यानं आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांमधून आपल्याला मार्ग मिळत असतो. एवढंच नाही तर गर्भसंस्काराच्या वेळी जर तुम्ही हे स्तोत्र ऐकलं तर बालकावरती चांगले संस्कार होत असतात. मग ग्रहदशा कुठलीही असली तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यानं मनशांती मिळते आणि आपलं भय कमी होतं. संकटावरती मात करण्याचं आपल्याला बळ मिळतं. घरामध्ये जर तुमच्या वादविवाद होत असतील तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं सामूहिक पठण देखील नक्की करा, तुम्हाला याचा फरक लवकरच जाणवेल. तर अशा पद्धतीनं आपण अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या श्री विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि यासोबतच जे उपाय दिलेले आहेत त्या उपायांचा देखील नक्कीच वापर करायचा आहे, कारण ह्या सर्व गोष्टी ह्या तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यास मदत करत असतात. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेलच तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबातही विसरू नका. तुम्हा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.